तर भारतानं पाकिस्तानची जिरवली, पण आता जरा बांगलादेशकडे लक्ष देण्याची वेळ आली आहे. कारण मोहम्मद युनुस सत्तेत आल्यानंतर बांगलादेशच्या भारताविरोधातल्या कारवाया वाढलेल्या आहेत. त्यांना ठिकाणावर आणण्यासाठी भारतानं बांगलादेशातला मोठा एक झटका दिलाय. बांगलादेशातनं भारतात येणाऱ्या अनेक वस्तूंवर भारतानं बंधनं लादली आहेत, ज्यामुळे त्यांना सुमारे सहासष्ट हजार कोटींचा फटका बसण्याची शक्यता दिसते. पण भारताने हे पाऊल फक्त बदला घेण्यासाठी उचललं नाही, तर बांगलादेशनं केलेल्या कारवाईला जशास तसं उत्तर दिलेलं आहे. भारत आणि बांगलादेशात हे व्यापार युद्ध नेमकं का पेटलंय, बघूया रिपोर्टमधून.
पाकिस्तानला चारी मुंड्या चित केल्यानंतर भारतानं आता आपला मोर्चा बांगलादेशकडे वळवलाय. बांगलादेशच्या अंतरिम सरकारचे प्रमुख मोहम्मद युनुस यांच्या भारतविरोधी कारवायांमुळे भारताची डोकेदुखी वाढली आहे आणि म्हणूनच बांगलादेशला धडा शिकवण्यासाठी केंद्र सरकारने नवा प्लॅन आखला. भारताने बांगलादेशातून आयात होणाऱ्या बेचाळीस टक्के वस्तूंवर बंदी घातली आहे. त्यामुळे बांगलादेशला अंदाजे सातशे सत्तर दशलक्ष अमेरिकन डॉलर्स म्हणजेच सुमारे सहासष्ट हजार कोटी रुपयांचं नुकसान होणार आहे. भारताकडून बांगलादेश सोबतच्या व्यापारी नियमांमध्ये बदल करण्यात आलाय. बांगलादेशातून येणाऱ्या कोणत्याही मालाला लँड कस्टममधून प्रवेश करता येणार नाही. बांगलादेशातून फळं, कार्बोनेटेड पेय, प्रक्रिया केलेलं अन्न, कापूस, प्लास्टिक आणि लाकडी फर्निचरच्या आयातीवर बंदी घालण्यात आली आहे. तर तयार कपड्यांची आयात फक्त न्हावाशेवा आणि कोलकाता बंदरातूनच करता येईल. या निर्णयामुळे बांगलादेशला दुसरी व्यवस्था करावी लागणार आहे. पण भारतानं हे पाऊल एकट्यानं उचललेलं नाही, तर ते बांगलादेशनं केलेल्या कारवाईला दिलेलं प्रत्युत्तर आहे. दोन हजार चोवीसच्या अखेरीस बांगलादेशने भारतीय वस्तूंच्या आयातीवर बंदी घातली. एप्रिल दोन हजार पंचवीस पासून भारतीय धाग्याच्या आयातीवर बंदी घालण्यात आली. तांदळासारख्या अनेक वस्तूंच्या शिपमेंटवरही नियम कडक केले. बांगलादेशच्या याच कारवाईला भारतानं प्रत्युत्तर दिलंय.
नक्कीच भारतानं आता या कमीत कमी सात महत्वाच्या वस्तूंवर बांगलादेशमधून निर्यात होण्यासाठी जर बंदी त्या ठिकाणी घातली असेल तर त्याचा खूप मोठा फायदा नॉर्थ ईस्टर्न स्टेट्सला होणार आहे. आत्मनिर्भर भारतच्या माध्यमातून, स्थानिकांच्या माध्यमातून वेगवेगळ्या वस्तूंची जी निर्मिती त्या ठिकाणी होते त्याला जबरदस्त मार्केट आता भारतामध्ये सुद्धा आणि भारताच्या बाहेर या सगळ्या गोष्टींमुळे प्राप्त त्या ठिकाणी होणार आहे. आणि मुळातच बांगलादेश आतापर्यंत ज्या प्रकारची ट्रान्झिशन फीस भारताच्या वस्तूंवर त्या ठिकाणी लावत होता, याच्या दुसऱ्या बाजूला बांगलादेशच्या वस्तूंना मात्र आपण फ्री ऍक्सेस त्या ठिकाणी देत होतो. आता त्याला बंदी बसल्यामुळे नक्कीच मेक इन इंडिया, आत्मनिर्भर भारत इनिशिएटिव्हला आणखीन मोठ्या प्रमाणावर जोर मिळणार आहे.
बांगलादेशला धडा शिकवण्यामागे हे एकच कारण नाही, तर मोहम्मद युनुस यांनी चीनशी वाढवलेली जवळीकही त्यांना महागात पडली आहे.
चीनने समुद्रमार्गे बांगलादेशात व्यापार विस्तार करावा असं खुलं आमंत्रण युनुस यांनी दिलं होतं. बांगलादेश हाच गार्डियन ऑफ the C असल्याचा दावा युनुस यांनी केला. युनुस एवढ्यावरच थांबले नाहीत, तर भारताच्या ईशान्येकडील सात राज्यांची सुरक्षा बांगलादेशवरच अवलंबून असल्याचं वादग्रस्त विधानही त्यांनी केलं. त्यामुळे ईशान्येकडील राज्यांना जोडणाऱ्या सिलिगुडी कॉरिडॉरला धोका निर्माण होईल असे संकेत युनुस यांनी दिले. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना सत्तेत असेपर्यंत दोन्ही देशांचे संबंध चांगले होते. मात्र मोहम्मद युनुस यांनी सत्तेत येताच चीनच्या सोबतीनं भारत विरोधी कारवाया सुरू केल्या. याला जशास तसं उत्तर देत भारतानं बांगलादेशला पहिला दणका दिला. दोन हजार वीस मध्ये भारताने बांगलादेशसोबत ट्रान्सशिपमेंट करार केला होता. या करारानुसार बांगलादेशला भारतातील विमानतळं आणि बंदरांचा निर्यातीसाठी वापर करण्याची मुभा होती. मात्र भारतीय विमानतळं आणि बंदरांवर गर्दी होत असल्याचं कारण देत आता हा करार रद्द करण्यात आलाय. भारतानं ही सुविधा रद्द केल्यानंतर बांगलादेशला मोठा आर्थिक फटका बसणार आहे. बांगलादेशचा आंतरराष्ट्रीय व्यापार ठप्प होऊ शकतो. दरम्यान नेपाळ, भूतानमधील निर्यातीसाठी बंदी करण्यात आलेली नाही. यानंतर आता आयातीच्या नियमांमध्ये बदल करून बांगलादेशला दुसरा झटका मिळालाय. पाकिस्तानप्रमाणेच बांगलादेशची अर्थव्यवस्थाही मंदीच्या गर्तेत गेली आहे. याला तोंड देण्यासाठी बांगलादेशने अलीकडेच आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडे हात पसरलाय. पण एक आर्थिक संकट संपलं नाही तोच बांगलादेशसमोर दुसरं आव्हान उभं राहिलंय. यातून मोहम्मद युनुस काय मार्ग काढणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, N D T V Marathi.